तो आपल्या हिताच्या ठिकाणी जागा आहे, उत्तम कुळामध्ये जन्माला आला आहे, गीता भागवताचं श्रवण करतो, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? हेच महाराज अभंगाच्या शेवटच्या चरणात तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा तरी माझ्या देवा पार नाही. हा झाला अभंगाचा सरळ सरळ शब्दात. विठाला विठाला. आपुल्या हिता जो असे जागता. अहो कुणाचे माता पिता धन्यता असते, कुणाचे माता पिता धन्यता असते. अहो एक विठाला विठाला. अहो कुणाचे माता पिता धन्यता असते तर हिरण्यकशिपूची. अहो आपल्या डोळ्यासमोर आणा इथं प्रसंग. अहो हिरण्यकशिपून प्रल्हादाला मारण्यासाठी अनेक प्रयत्न केले. प्रल्हादाला पायाखाली घातलं, कयाच्या अहो हत्तीच्या पायाखाली घातलं तरी प्रल्हाद मरत नाही. प्रल्हादाला डोंगरावर फेकून दिलं तरी प्रल्हाद मरत नाही. प्रल्हादाला जवळ बोलावून घेतलं आणि विचारलं, प्रल्हादा अरे तुला वाचवण्यासाठी कोण येते? तुला एवढा मी मारण्याचा प्रयत्न केला तरी तुला कोण वाचते? प्रल्हादाने सांगितलं, मला तुम्ही ज्याच्या बळावर मला तुम्ही मारण्याचा प्रयत्न करता ना तोच मला वाचवण्यासाठी येतो. अहो तोच मला वाचवण्यासाठी येतो. एक जण असाच एक जण गुरुजी मुलापाशी गेला आणि भजन करू लागले. अहो भजन कोणचं करू लागले? श्रीमत नारायण असं भजन करू लागले. अहो खांबातून निघाल्याबरोबर हिरण्यकशिपू देवाने हिरण्यकशिपूला मारण्यासाठी धावले आणि हिरण्यकशिपूच्या अंगावर देव धावला. देव हिरण्यकशिपूच्या अंगावर धावल्याबरोबर हिरण्यकशिपूचे आतडे बाहेर काढू लागला. असा रे आतडे बाहेर काढू बरोबर प्रल्हाद बघू लागला. प्रल्हादाने बघितल्याबरोबर देवाजवळ गेला आणि मरला म्हणाला, प्रल्हादा अरे म्हणाला देवा अरे माझ्या बापाचे आतडे बाहेर टाकून काय करायचं? तेव्हा देवाने सांगितलं, अरे प्रल्हादा तुझ्या आणखी तुझ्यासारखा एखादा रत्न याच्या पोटात आहे का ते पाहतो. अहो देवाला भक्ताला पाहण्याची इच्छा होती. अहो हस्तमलकाचं विचार हस्तमलकाचं चरित्र आपल्या डोळ्यासमोर आणा. हस्तमलक असा युग भ्रष्ट जन्माला होता की जन्माला आल्यापासून कधी हसला नाही व रडला नाही, आणि हसला नाही व रडला नाही, आणि हसण्यासारखं व रडण्यासारखं त्याला काही दिसलं नाही. आणि बोलला का नाही तर बोलायचा लायक व्यक्ती भेटलाच नाही. अहो असं शंकराचार्य धर्माचा प्रचार करीत हस्तमलकाच्या गावी आले. हस्तमलकाच्या गावी आल्याबरोबर हस्तमलकाच्या माता पित्याने साष्टांग दंडवत घातला. साष्टांग दंडवत घातला, पाया पडले आणि म्हणाले, महाराज आम्हाला एक मुलगा आहे, पण त्याला वेडा म्हणाव की शाना काय कळतच नाही. महाराज तो हसत नाही, रडत नाही, बोलत नाही, तो आमच्या काहीच कामाचा नाही, घेऊन जा तुमच्या बरोबर. कारण बरेच लोक असे म्हणतात की ज्याला काही व्यवहारच जमत नाही त्याने टाळ वाजवायची. अहो त्यानं टाळ वाजवायची म्हणून तरी सगळी टाळाची टाळाटाळ करतात. अहो एखाद्याला जर म्हटलं ना कीर्तनाला चला, तो म्हणतो महाराज हे काय आपलं काम आहे का? आम्ही म्हटलं कोणाचं आहे? ते म्हटलं मोकळ्या माणसाचं आहे. अरे म्हटलं मोकळ्या माणसाचं नाही वेड्या, ज्याला मोकळं व्हायचं आहे ना त्याचं काम आहे. विठ्ठला चहा वेगळा आणि श्रीमंताचा चहा वेगळा. तसे तर मी दोन तीन प्रकार सांगत असतो. असाच एक साहेब हॉटेलमध्ये गेला आणि वेटरला सांगितलं चहा घेऊन. त्यांना विचारलं, साहेब कोणता चहा आणायचा? त्यांना सांगितलं ह्या हॉटेलमध्ये सर्वात चांगला चहा कोणता आहे सांगा. त्यांना सांगितलं सासा, त्यांना सांगितलं साधा, सोशल आणि खास. त्यांना तो खास नवीनच शब्द ऐकला आणि म्हणाला खास घेऊन ये. त्यांना तो हा चहा आणला आणि यांना पिऊन पण घेतला आणि म्हणाला अरे बिल किती झालं? आपल्या बापाचं काय चाललं की शंभर रुपये सांगून टाकू. शंभर रुपये झालं म्हणलं. शंभर रुपये? अरे एवढा चांगला चहा आणि तुम्हाला कसं काय परवडतो? तो म्हणला खरं सांगू का साहेब, असा चहा आम्ही बनवतच नाही. त्यानं सांगितलं साहेब लोक गडबडीत असतात, कुणाच्या कपात राहतो, कुणाच्या अशा मिशा असतात का त्याच्या कपात राहतो, कुणाच्या बशीत राहतो, आणि सगळं आम्ही पातेल्यात गोळा करून गरम करून देतो. हा झाला पण गरीबा गरीबाचा चहा असतो का हो? नाही. तर तो कपही भरून असतो आणि बशीही भरून असते. आणि पिणाऱ्या माणसासमोर हा पाऊस करायचा फक्त प्रश्न असतो. आणि तेवढा झाल्यावर ती बाई हजरच असते. काय घेऊन? अहो चहाची कॅटली घेऊन उभीच असती. आणखीन थोडा थोडा घ्या म्हणते. हा झाला गरीबाचा चहा. तर श्रीमंताचा असा असतो का? नाही. तर तो कास असतो. अहो बशी तर वनवासीच वनवासी असती का नाही? वनवासी. अहो कपात तर टाचा वर करून बघावं लागतं, असं वर चहा कोण्या कोपऱ्यात दिसतो. तसं सर्व इंद्रियांनी राजीनामा दिलेला असतो, शरीर एक झालेलं असतं. अशी झालेली माणसं घरात कुणी नीट बघत नाही, बोलत नाही. अशी म्हणतो अशी माणसं म्हणतात, महाराज यावं का तुमच्या संग, कुठं काम मिळेल. आणि महाराज प्रत्येक गावामध्ये अडचणच असते. कशाची हो? सप्त्यामध्ये विण्याच्या पायऱ्याची. अहो असाच एक सप्ताह बसला होता कोल्हापूरमध्ये एक गाव आहे, त्या गावाचं नाव सांगत नाही मी. असाच एक सप्ताह बसला होता आणि तिथं मन कशी आहे बघाय का, कुणी जर विना घेतला तर खाली ठेवायचा नाही आणि ठेवला तर बायको मरते. झालं आणि कीर्तन झाल्यानंतर एकांच्या गळ्यात विना टाकला आणि टाकल्याबरोबर त्याच्याकडे सकाळपर्यंत कुणीच गेलं नाही. हा भाऊसाहेबाला आरडत ओरडत होता. भाऊसाहेब त्या कोपऱ्यानंच बघायचा. ह्याच्या गळ्यात विना दिसला की भाऊसाहेबाला यम दिसल्यासारखं दिसायचं. आपलं मरण आलंय, आता मरण आलं असंच दिसायचं. अहो असाच मग काय साडेपाच वाजता दुधाचा टेम्पो आला दूध डेअरीचा. मग असाच तो मंडपामध्ये होता. मग त्याला साडेपाच वाजता दुधाचा टेम्पो दिसल्याबरोबर म्हणाला, हाक मारली, अ पाहुणं पाहुणं असं म्हटला. ते पण काय होता, किन्नर होता ड्रायव्हर. मग उतरला बरोबर आला, याचं दर्शन घेतलं आणि विना घेतला. ह्याला काय माहिती आता आपल्या गळ्यात एकदा विना टाकलं की सुटन म्हणून. मग टाकलं ह्याच्या गळ्यात, मग ठुला की मग ही गेला पळून. पळून गेला बरोबर ह्याच्या गळ्यात विना. आणि तेवढ्यात त्या ड्रायव्हर म्हणाला, चल, पण याला कुठं येता येते, ह्याच्या गळ्यात विना. अरे म्हणाला, अरे विना खाली ठेवा तर बायको मरती. आणि योग योगाने आधी तर असे लग्न होईना गेले, आजकाल तर होईना गेले, त्या पंचवीस सव्वीसच्या पुढे तर कसेच होईना गेले. म्हटलं म्हणजे तर लग्न होईना आणि विना खाली ठेवा तर आता गळ्यात पडलेली चांगली बायको ती पण जायची मरून म्हणला. मग एक बा काम करू म्हणला ड्रायव्हर, तो असाच विना घे आणि मग काय कर, गाडीच्या मंडप आपल्या कॅरेटवर बस. आणि तसाच तो गेला, अडाणी होता, बसला कॅरेटवर. अहो सकाळी मंडपात लोक जमा झाले, विचाराले, अरे सप्ताह कुठे गेला, अरे सप्ताह कुठे गेला. तेवढ्यात एक जण म्हणाला, गेला कोल्हापूरला. अहो व्यवहारात तसं दिसतं की तसं दिसतं की सर्व व्यवहारात तसं दिसतं की सर्व इंद्रियांनी राजीनामा दिलेला असतो, तरी एक झालेला असतं. अहो हस्तमालकाच्या माता पित्यालाही तशीच समज झाली की आपल्या काहीच कामाचं नाही, घेऊन जा तुमच्या बरोबर. आचार्याला लक्षात आलं की तुमच्या काहीच कामाचं नाही, तो माझ्याच कामाचा आहे. योगियाच्या खुना योगेचे जाणती शंकराचार्य. त्याच्याने त्याला प्रश्न विचारला, अरे बेटा तू माझ्या प्रेमच बोल, मी तुला प्रश्न विचारतो, तू कोण आहेस? असं म्हटल्याबरोबर हस्तमलकाने विचार केला, अरे आपण एवढ्या दिवस मौन धारण केलं आणि मौन सोडायला लायक व्यक्ती समोर आली आहे, आपली भाषा कडे अशी व्यक्ती समोर आली आहे. आणि हस्तमलक बोलू लागला. हस्तमलकाने सांगितलं, मी ब्रह्म नाही, मी वैश्य नाही, मी क्षत्रिय नाही, मी मन बुद्धी नाही, अहो मी आप तेज वायू आकाश नाही, मात्र मी नाही पण असं नाही. पण शरीर ज्या सल्लेमुळे चालतं की त्याला कुणी चालवतो? अहो शरीर चालतं का त्याला कुणी चालवतं? आपण चालत जर असतं तर शरीर शेवटच्या वेळेला आपण मेल्यावर हे चार जण खांदे धरायला जर असते तर आपण काय म्हणलं असतं, अरे सोडा मी माझं चालतो. ते चालत नाही, त्याला चार जणांनी मिळून उचलावंच लागतं. महाराज म्हणतात, चाले हे शरीर कुणाचे सल्ले, कोण बोलविते हरिविना. शरीर चालत नाही ते कोणामुळे तर चालत. अहो डोळे त्याला पाहत नाहीत, कोणामुळे तर पाहतात. अहो शास्त्रकार सांगतं डोळे त्याला पाहत नाहीत पण डोळ्याचं पाहणं त्याच्या विना असत नाही. कान त्याला ऐकत नाहीत पण कानाचं ऐकणं त्याच्या विना राहत नाही. अहो मन त्याचं मनन करत नाही पण मनाचं मनन त्याच्या विना चालत नाही. अहो या जल ज्या सल्लेमुळे विश्व चालायला मान्य आहे त्या हस्तमलकाने सांगितलं, याला स्वतःची यथार्थ ओळख म्हणतात, परिचय म्हणतात. आणि याला जाणण्यासाठी त्याचं पूजन, कीर्तन, श्रवण न श्रवण श्रवण सर्व करावं लागतं. आणि या सल्लेला जाणण्यासाठी हेच महाराज अभंगाच्या प्रथम चरणात सांगतात.
आपुलिया येता जो असे जागता, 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 आपुलिया येता जो असे जागता. धन्य पिता तनयासे पिता तनयासे कन्या पुत्र होती जे कन्या पुत्र होती जे सात्विक. धन्य माता पिता तनयासे, धन्य माता पिता तनयासे, भूरी कन्या पुत्र होती जे सात्विक, भूरी कन्या पुत्र होती जे सात्विक, होती जे सात्विक.